नमस्कार. पुरंदर विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो की पुरंदर आणि खालचा हवेली अशा पद्धतीनं विखुरलेला हा मतदारसंघ, ह्या मतदारसंघामध्ये श्रीयुत संभाजीराव झेंडे हे घड्याळाचं चिन्ह घेऊन त्या ठिकाणी उभे आहेत. संभाजीराव झेंडे आपल्याला सगळ्यांना परिचितच आहे. अनेक वर्ष I S officer म्हणून त्यांनी केलेलं महाराष्ट्राच्या सरकारमधलं काम, वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी अतिशय उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी पार पाडली आणि एक वेगळ्या प्रकारचा ठसा त्यांनी प्रशासनामध्ये उमटवला. आज लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता, पुरंदर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता ते तुमच्याकडनं उभे राहिलेले आहेत. त्यांची खूण एक घड्याळ, त्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून आपण श्री संभाजीराव झेंड्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशा प्रकारचं आव्हान मी पुरंदरवासियांना, हवेलीवासियांना त्या ठिकाणी करतो. मी खरं तर तिथं सभा दिलेली होती, परंतु वेळेअभावी ती मला दोनदा रद्द करावी लागली आणि त्याच्यामुळं कदाचित काही गैरसमज निर्माण झालेले असतील. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की संभाजीरावांना मी अनेक वर्ष ओळखतोय. आज देखील त्यांच्यामध्ये मनापासून काम करण्याची धमक आहे. आपल्या पुरंदर तालुक्यातले महत्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. गुंजवणीचं पाणी आपल्या पुरंदर तालुक्याला आल्याशिवाय खऱ्या अर्थाने पुरंदर तालुक्याचा विकास होणार नाही. त्याचबरोबर एम I D C झाल्याशिवाय आणखीन त्याच्यामध्ये तरुण तरुणींना रोजगार त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. तिथं दोन प्रकारचे प्रश्न आहेत. पुरंदरचे वरचे प्रश्न वेगळे आहेत, खाली हवेली तालु हवेली भागातले प्रश्न त्या ठिकाणी वेगळे आहेत. परंतु या सगळ्या प्रश्नाची संभाजीराव झेंडे साहेबांना अतिशय चांगल्या प्रकारची जाण आहे. तुम्ही पण पुरंदरकर मला अनेक वर्ष त्या ठिकाणी ओळखताय. तिथं इतर पण काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत विमानतळाचे. अर्थात ते प्रश्न त्या भागातल्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांचं जे मत आहे ते जाणून घेऊनच त्या प्रश्नाची तड त्या ठिकाणी लावावी लागेल. आपल्याला उद्याच्या काळामध्ये जी मेट्रो आहे ती मेट्रो सासवडपर्यंत न्यावी लागेल, तिकडं उरळी कांचनपर्यंत न्यावी लागेल, तिकडं वाघोलीपर्यंत न्यावी लागेल आणि ह्याच्याकरता मजबूत अशा प्रकारचे आपले लोकप्रतिनिधी असावे लागतात, अनुभवी असावे लागतात आणि स्वतः संभाजीरावांना ह्या गोष्टीची आवड देखील आहे आणि त्यांची मनापासून करण्याची त्यांची मानसिकता पण आहे. त्यांचे वडील झेंडे अण्णा ह्यांनी मागं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते स्वतः जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्या काळामध्ये देखील त्यांनी जो काही कारकीर्द मिळाली त्याच्यामध्ये अण्णांनी अतिशय उत्तम प्रकारचं काम करून दाखवलं. त्यांचे सुपुत्र म्हणून संभाजीराव नंतर कामाला लागले. पहिल्यांदा प्रशासनाचे I S officer म्हणून जबाबदारी पार पाडली आणि आता राहिलेले पुरंदर विधानसभा मतदारसंघाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या करता त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे समज गैरसमज केले जात आहेत, त्यावर कृपा करून कोणी विश्वास ठेवू नये. त्यांची खूण आहे घड्याळ. घड्याळाची ओळख पुरंदरवासींना एकोणीसशे नव्याण्णव पासून आहे, त्याच्यामुळं मी त्याबद्दल अधिक सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून घड्याळाच्या शेजारचं बटन दाबून श्रीयुत संभाजीराव झेंडे साहेबांना आपल्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं आणि त्यांच्याकडनं हे सगळे प्रश्न सोडवून घ्यायला चांगली मदत होईल, कारण त्यांच्याच हाताखालचे अधिकारी आता तिथं महत्त्वाच्या पदावर बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जर स्वतः संभाजीरावांनी त्यांना काम सांगितलं तर आपोआपच ते आपल्या साहेबांचं काम आहे, स्वतः संभाजीरावांचं काम आहे हे समजून प्रशासन पण ह्या सगळ्या प्रश्नात, म्हणजे कलेक्टर ऑफिसचे प्रश्न असू द्या, विभागीय कार्यालयातले प्रश्न असू द्या, तुमच्या तहसीलदार कार्यालयातले प्रश्न असू द्या, तुमच्या पोलीस खातं असेल, आपलं राज्य सरकारच्या संदर्भातले प्रश्न असू द्यात, हे प्रशासनातले कुठलेही प्रश्न हे त्यांच्याकडनं खूप चांगले सुटतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून माझ्या पुरंदर विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने संभाजीराव झेंड्यांच्या घड्याळाच्या चित्राचा शेजारचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.